नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आशाज रेसिपीमध्ये. मी या ओल्या नारळाच्या करंज्या बनवलेल्या आहेत, ज्या मुरड पाडून बनवतात ना त्या पद्धतीने बनवलेल्या आहेत. तर आपण बघूया ह्याची रेसिपी. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर आधी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत जा. व्हिडिओ पूर्ण बघता तुम्ही आणि पण सबस्क्राईब नाही करत आहे, लाईक पण नाही करत आहे, तर लाईक करायला बहुतेक तुम्ही विसरताय, तर लाईक करत जा आणि सबस्क्राईब पण करा. तर चला आपण बघूया मी ही रेसिपी कशी बनवलेली आहे. तर त्याच्यासाठी मी हे 2 बाऊल, छोटे बाऊल म्हणजे वाटीच्या आकाराचे ते 2 बाऊल मी मैदा घेतलेला आहे आणि तो आता मी चाळून घेणार आहे. त्याच्यामध्ये मीठ पण टाकायचं आहे. तर हे मी चाळून घेते, म्हणजे मैद्यामध्ये जर काय असेल कचरा वगैरे तर तो निघून जाईल. तर आता हा मैदा चाळून झाला आहे. आता त्याच्यासाठी मी जवळजवळ 1/4 कप म्हणजे अर्धी वाटीच्या पण थोडं निम्मं मी रवा घेतलेला आहे. आणि आता हे दोन्ही मिक्स करायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये ना मी 4 चमचे तूप घेतले, ते कडकडीत असं गरम करून घ्यायचं, म्हणजे तुपाचं मोहन द्यायचं आहे आपल्याला. हे बघा, हे मी तूप असं कडकडीत एकदम धूर येईपर्यंत गरम करायचं आहे आणि हे मिक्स करायचं पूर्ण. ह्या आपल्या मैद्याला आणि रव्याला लावून घ्यायचं हे हाताने. आता हे गरम आहे म्हणून मी चमच्याने करते, थोड्या वेळाने कोमट झालं की लगेच आपण हाताने चोळायचं हे, म्हणजे हे तूप सगळ्या पिठाला आपल्या लागतं आणि आपली करंजी खूप छान बनते. हे बघा, ह्या प्रकारे असं चोळून चोळून घ्यायचं आणि मग पाणी टाकून आपण हे भिजवणार आहोत. हे बघा, याची अशी मूठ पडते असं बघा बनवायचं तूप टाकलं की. आता हे पाणी टाकून मी मळून घेते कणिक, मैदा आपला मैदा आणि रवा हे छान असं मळून घ्यायचं. आणि मग ते थोड्या जवळजवळ मी तुमच्याकडे टाईम नसेल तर अर्धा तास ठेवलं तरी चालेल. मी हे 1 ते 1.5 तास छान मुरायला ठेवलेलं, म्हणजे रवा छान असा फुललेला होता आणि खूप छान करंज्या झालेल्या अशा क्रिस्पी. तर असं आता मळून घेतलं आहे मी. आणि आता हे बघा, हे ह्या प्रकारे जास्त लूज पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. आता हे मी झाकून ठेवणार आहे. आता त्याच्यासाठी मी सारण बनवायचं आहे आपल्याला ओल्या नारळाचं. तर 2 चमचे मी तूप घेतले. आता तुपामध्ये हे जे 2 चमचे खसखस आहे ती भाजून घ्यायची, तळून घ्यायची तुपामध्ये. आणि मग लगेच आपण जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, बदाम आणि काजू, त्याचे पातळ पातळ असे मी काप केलेले आहेत ते टाकायचे. तुम्ही मनुका पण टाकू शकता आतमध्ये सारणात. हे सारण बनवतो आहे आपण करंजीचं. आणि हा पूर्ण अख्खा नारळ घेतला आहे मी, नारळाची चव घेतली आहे, खवून घेतला आहे तो.
हे आता मी परतून घेणार आहे. थोडंसं म्हणजे ह्याच्यामधलं जे मॉइश्चर असतं पाणी, ते थोडंसं आपल्याला आटवायचं आहे खोबऱ्यामधलं, जास्त नाही पण थोडंफार असं आटवायचं, म्हणजे करंजी बनताना फुटणार नाही ती आपली नारळाच्या ओल्याव्यामुळे. म्हणून थोडंसं नारळ सुकून घ्यायचा भाजून तुपात. हे बघा, हे आता थोडंसं मॉइश्चर कमी झालं ह्याच्यामधलं. ह्या प्रकारे असं ड्राय करून घ्यायचं, जास्त पण ड्राय नाही करायचं, थोडंफारच करायचं आहे. आता हे मी पूर्ण असा 1 कप भरून एवढा गूळ घेतला आहे, तो पण आता ह्याच्यामध्ये मेल्ट करून घ्यायचा मस्त. सारण हे जे आपण मोदकाला पण वापरू शकतो तेच सारण आहे हे. हे आता बघा आपलं गूळ मेल्ट झालं आहे, आपलं सारण बनवून मी थंड करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये वेलची पावडर आणि जायफळ मी किसून घेतलं. आता आपण करंजी बनवायला घेऊया. आपलं पीठ आपण जे रेस्टला ठेवलेलं ते बघूया. हे झालं, हे मी जवळजवळ 1 ते 1.5 तास ठेवलेलं मी रेस्टला. आता रवा पण चांगला फुलला आहे आणि पीठ बघा आपलं किती छान मस्त झालं आहे तयार, जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही. आता ह्याचे मी छोटे छोटे असे लाटी करून घेणार आहे. तुम्हाला कोणत्या आकाराची करंजी पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही हे एक एक गोळे काढून घेऊ शकता. आता हे बघा, मी हे लाट्या करून घेतलेल्या आहेत आणि हे जे सारण आहे ते थंड पण झालं आहे आपलं. आता आपण करंजी बनवायला घेऊया. त्याच्यासाठी हे लाटी आपण लाटून घेऊया पोलपाटावर गोल गोल, आणि मग ते सारण भरून आपल्याला मुरड पाडायची आहे. तुम्हाला जर मुरड पाडायला जमत नसेल तर तुम्ही ते जो चमचा असतो ना आपला, दिवाळीत आपण जे फराळ बनवायला वापरतो शंकरपाळ्यांचा, त्याच्याने पण कापून घेऊ शकता किंवा सुरीने त्याच्याने पण आकार देऊ शकता. तर हे मी अशी मुरड पाडली आहे, खूप सोपी आहे मुरड पाडणं. हे बघा, या प्रकारे अशी मुरड पाडून घ्यायची, म्हणजे दिसायलाही फार छान दिसतं, हो की नाही. हे बघा, छान असा करंजी झाली आहे मुरड पाडून. तर त्याप्रमाणे आता मी ह्या सगळ्या बनवून घेतल्या. आता आपण हे फ्राय करायच्या. तेल मी गरम करून घेतले, मीडियम, जास्त गरम एकदम गरम पण नाही करायचं, कारण करंजी मग फुटू शकते गरम गरम तेलात आणि आतून कच्ची राहील आणि वरतूनच फक्त ती तळली जाईल. त्याच्यामुळे तेल पूर्ण असं मीडियम हीटवरच तापवायचं आहे, जास्त गरम नाही. आता हे हळूहळू आपल्याला फ्राय करून घ्यायच्या, तळून घ्यायच्यात करंजा. छान असा सोनेरी असा गुलाबी रंग येणार आहे ह्याच्या मस्त. बघा, मस्त कलर येतो ह्याला.
या प्रकारे मी तळून घेणार आहे आता सगळ्या ह्या करंज्या. गॅस मंदच ठेवायचा, फास्ट ठेवायचं नाही. फास्ट ठेवलं तर मग वरतून पूर्ण त्या कलर त्याचा चेंज होईल, करपून जातील. या प्रकारे हळूहळू आपल्याला ह्या करंज्या फ्राय करून घ्यायच्यात. ह्या फ्रीजमध्ये ह्या 10 ते 12 दिवस टिकून राहतील, म्हणजे चांगले राहतात. ओला नारळ वापरल्या त्याच्यामुळे हे जास्त नाही टिकणार, पण 10 ते 12 दिवस फ्रीजमध्ये चांगल्या राहू शकतात. तुम्ही या गौरी गणपतीसाठी बनवू शकता. आज गौरी आहेत, गौरींसाठी बनवू शकता तुम्ही ओल्या नारळाच्या करंज्या. गणपती बाप्पा पण असतील अजून 7 दिवसाचे बाकी आहेत, 10 दिवसाचे पण बाकी आहेत. तर ह्या मी असे ह्या प्रकारे फ्राय करून घेतल्या. तर ह्या करंज्या आता मी सगळ्या फ्राय केल्या. तर तुम्हाला ही कशी वाटली रेसिपी सांगा आणि लाईक करायला विसरू नका, कमेंटही करा आणि तुम्ही पण बनवून बघा ह्या ओल्या नारळाच्या करंज्या. काही अवघड नाही आहे, खूप सोपे आहेत. जे आपण मोदकाला सारण बनवतो तेच सारण आहे, ते ह्या करंजीमध्ये आपण भरू शकतो. मग ह्या तयार आहेत करंज्या आपल्या ओल्या नारळाच्या. तर व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी तुम्हाला खूप खूप धन्यवाद.